निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा काही जण चालायला जातात किंवा जिना चढतात तेव्हा त्यांना धाप लागल्यासारखं होतं. तुम्हालाही असंच वाटत असेल तर यामागचं कारण समजून घ्यायला हवं आणि आपली चालण्याची पद्धत बदलायला हवी, जेणेकरून तुम्ही सहज श्वास घेऊ शकाल आणि फिरण्याचा आनंदही घेता येईल. उपाय शोधण्याआधी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की चालताना दम लागण्याचा त्रास का होत आहे. खरं तर चुकीची जीवनशैली, अस्थमा यासारखे आजार, हृदयासंबंधित समस्या यामुळे चालताना दम लागतो. जेव्हा तुम्ही चालणं सुरू करता तेव्हा सुरुवातीला संथ गतीने चाला, नंतर हळूहळू वेग वाढवा, जेणेकरून शरीराचे प्रेशर अचानक वाढणार नाही. आरामात चालण्याची सुरुवात केल्यामुळे श्वास घ्यायला त्रास होणार नाही. तसेच हळूहळू चालण्याची वेळ आणि इंटेन्सिटी वाढवा. त्याचबरोबर श्वास घेण्याची परफेक्ट पद्धत शरीरात बराच बदल करू शकते. डायफ्रॅमिक ब्रीदिंग करण्याचा अभ्यास करत दीर्घ श्वास घ्या. श्वास घेतल्याने ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, ज्यामुळे श्वास नियंत्रणात ठेवण्यास मदत होते आणि दम लागण्याची समस्या उद्भवत नाही. चालताना चेहऱ्यावर योग्य मुद्रा ठेवा, यामुळे श्वास घेण्याच्या क्षमतेत सुधारणा होते. चालताना पाठ सरळ करून खांदे मागच्या बाजूला आणि डोकं वरच्या बाजूला ठेवा. फुफ्फुसावर ताण येणार नाही असे पहा. त्यामुळे पोटाच्या मांसपेशी टाईट करण्यास मदत होते आणि फुफ्फुसांचे फंक्शन चांगले राहण्यास मदत होते. जिना चढताना दम लागू नये यासाठी काय करायला पाहिजे, तर चालताना सुरुवातीला मध्ये मध्ये ब्रेक घ्या. डिहायड्रेशनची समस्या टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. कम्फर्टेबल रस्त्यावर चाला. त्याचबरोबर फुटवेअर्सकडे दुर्लक्ष करू नका. योग्य साईजचे आणि आरामदायक कपडे घाला. वर्कआउट रुटीनमध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंगचा समावेश करा. या सर्व गोष्टींमुळे चालताना किंवा जिना चढताना धाप लागणार नाही.